मी दिनेश खातू बोलतो आहे. मी राहायला ठाण्याला. मी चैतन्यसृष्टीचे प्रोजेक्ट गेले एक दीड वर्ष बघत होतो आणि त्याचा प्रोग्रेस, तिकडचं कन्स्ट्रक्शन क्वालिटी, बंगल्यांची सुशोभिता फारच चांगल्या पद्धतीने डिझाईन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते. आणि मला फार वाटायचं की ह्याच्यात आपण बंगला बुक करायला पाहिजे. मी त्या दृष्टीने चौकशी पण केली होती, पण थोडे दिवस माझ्या बजेटच्या दृष्टीने थांबून मी आता ह्या ह्याच्यात बंगला बुक करायचं ठरवलेलं आहे आणि अनन्यमध्ये मी बुक करतो आहे बंगला. तर त्या दृष्टीने मी ऑफिसला, चैतन्यसृष्टीच्या मुंबईतल्या ऑफिसला फोन करत होतो, तिथून माहिती मिळवत होतो. फार चांगल्या प्रकारे मला सगळी पद्धतीने माहिती मला मिळा मिळाली आणि संपूर्ण स्टाफचं कॉपरेशन फार चांगल्या पद्धतीने आहे. साईटचं व्हिजिट पण त्यांनी मला म्हणजे तिकडून व्हिडिओने करून दिली. हे अतिशय म्हणजे नवीन नाविन्यपूर्ण आहे की तुम्हाला बुक करायच्या अगोदर तिकडची साईटची काय परिस्थिती आहे आणि कुठला आपण प्लॉट बघ ब बघतो आहे, कुठे हे करतो आहे, बुक करतो आहे, हे संपूर्ण मला ते दाखवलं गेलं आणि फार चांगलं वाटलं. म्हणजे हे नवीन प्रकार आहे, त्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स येतो. आणि मी गेले एक दीड वर्ष संपूर्ण त्यांच्या चैतन्यसृष्टीचे जे काय व्हिडिओज होते ते सगळे वॉच करत होतो. गद्रे सरांचं जे सांगण्याची पद्धत, समजावून सांगण्याची फार चांगली पद्धत आहे. फार सोप्या भाषेत ते सांगतात आणि त्यांची तळमळ की आपल्या माणसाने कोकणात यायला पाहिजे याबद्दल पण फार चांगलं वाटलं. आणि आता मी डिसिजन घेतलेलं आहे की मी अनन्यामध्ये बुक करायचं आणि केलेलं आहे मी. ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा एक्सलंट आहे. सरांची पण भेट झाली माझी. सरांनी पण फार चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं काय तुम्हाला कसं पद्धतीने इथे सगळ्या फॅसिलिटीज किंवा काय मिळेल. अतिशय सोप्या भाषेत आणि चांगल्या पद्धतीने मला यात रिस्पॉन्स मिळाला. गद्रे सरांचं फार चांगल्या पद्धतीने समजावून सांगणं अतिशय भावलं. मी माझ्या सगळ्या मित्रमंडळींना पण ह्या प्रोजेक्टबद्दल आवडीने अगदी सजेस्ट करेन की फार चांगला प्रोजेक्ट आहे, तुम्ही पण यात सहभागी झालात तर आणखीन आनंद होईल.